Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
विकास लोंढे हत्या प्रकरणातील जालना पोलिसांनी ठोकल्या पाच आरोपींना बेड्या. कदीम जालना पोलिसांकडून चार तर स्थानिक गुन्हे शाखेकडून एक आरोपी जेरबंद. शुक्रवारी रात्री उशिरा एका लग्न सोहळ्यातून घराकडे परतणाऱ्या तरुणास टोळक्याने गाठून खून केल्या प्रकरणी आठ आरोपितांपैकी पाच आरोपी जेरबंद करण्यात आली असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. जालना शहरातील नूतन वसाहत भागातील विकास प्रकाश लोंढे हा 24 वर्ष तरुण शुक्रवारी रात्री एका लग्न सोहळ्यातून घरी परतत असताना त्याला लहुजी चौकाजवळ सुमित गायकवाड, सोनू जाधव, चंद्रकांत जाधव, विशाल गायकवाड, वामन अवसारे, सोनू गायकवाड आणि इतर दोन अशा आठ लोकांनी मागील भांडणाच्या कारणावरनं लोखंडी रॉड, लाकडी दांड्याने मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली. यात विकास हा गंभीर स्वरूपात जखमी होऊन तो काल शनिवारी पहाटे मरण पावला. दरम्यान या प्रकरणी मयताच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर कदीम जालना पोलिसांच्या वेगवेगळ्या तीन पथकाने सोनू जाधव, सोनू उर्फ नागेश हरिश्चंद्र गायकवाड यांना औरंगाबाद येथून, चंद्रकांत गंगाधर जाधव यास रामनगर येथून, तर सुमित संजय जाधव यास नागेवाडी चंदनसिरा येथून कदीम जालना पोलिसांनी, तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक जिल्ह्यातून एक अशा एकूण पाच आरोपितांना जेरबंद करण्यात आले. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, API Yogesh Ubale, Amit Mhaske, Shrimati Aarti Jadhav, police उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार सदा राठोड, बाबा गायकवाड, मतीन शेख, अमजद पठाण, इम्रान शेख, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पव्हरे, पोलीस हवालदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, इर्शाद पटेल, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले आणि रमेश काळे यांनी केली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report, Vilas Gaikwad, Jalna.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.